नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 14, कार्यात्मक व्याकरण क्रियापद, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा क्विजचा व्हिडिओ आपण बघत आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. क्रियापद लक्षात ठेवा. पुढील वाक्य वाचा आणि ठळक शब्दांकडे नीट लक्ष द्या. 1. मी अन्न खातो. 2. मी पाणी पितो. 3. मी अभ्यास करतो. वरील ठळक शब्दामधून कोणती ना कोणती तरी क्रिया स्पष्ट केली आहे. उदाहरणार्थ खातो खाण्याची क्रिया, पितो पिण्याची क्रिया आणि करतो करण्याची क्रिया. खातो, पितो, करतो हे क्रिया दाखवणारे शब्द आहेत आणि ते वाक्याचा अर्थही पूर्ण करतात. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. वरील वाक्यातील खातो, पितो, करतो ही क्रियापदे आहेत. बहुतेक वेळा क्रियापद हे वाक्याच्या शेवटी येते, परंतु काही वाक्यात ते मध्येही येऊ शकते. पुढील दोन उदाहरणे बघा. एक आहे, एखाद्या कामाचा इच्छा पुरवावा तेव्हा कुठे यश लाभते. या वाक्यात क्रियापद शेवटी आहे. नंबर 2, सापडली एकदाची माझी वही. या वाक्यात क्रियापद हे सुरुवातीला आहे. तर अशाच प्रकारचे प्रश्न आपण बघणार आहोत क्रियापदाचे. चला तर सुरुवात करूया. प्रश्न पहिला, पुढील प्रत्येक वाक्यातील क्रियापद ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न पहिला, माझे काम करणाऱ्यास योग्य बक्षीस मिळेल. पर्याय हे बघा. ए करणाऱ्यास, बी योग्य, सी मिळेल, डी बक्षीस. टाइम सुरू, ओळखा बघूया. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, मिळेल. पुढचा प्रश्न बघूया. खड्ड्यात गेली ती आज्ञा. पर्याय हे बघा. खड्ड्यात बी आहे गेली, सी आहे ती आणि डी आहे आज्ञा. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, गेली. पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, आज करे खालेवरे डाव्या डोळ्याची पापणी. पर्याय हे बघा. ए खालेवरे, बी डोळ्याची, सी पापणी आणि डी आहे करे. कोणता अचूक पर्याय असेल? टाइम सुरू.
बरोबर, डी पर्याय अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक वाक्यातील क्रियापद ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. नंबर 4, पोहणे हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. पर्याय हे बघा. ए पोहणे, बी आहे, सी व्यायाम आणि डी आहे सर्वांग सुंदर. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, व्यायाम. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक वाक्यातील क्रियापद ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न 5वा, सी ही पाण्याची कटकट कधी संपणार कुणास ठाऊक. पर्याय हे आहेत बघा. संपणार, बी आहे कटकट, सी आहे कुणास आणि डी आहे ठाऊक. तुमचा टाइम सुरू. ओळखा बघूया. ए हे उत्तर अगदी बरोबर आहे, संपणार. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील प्रत्येक प्रश्नाच्या पर्याय क्रमांकातून क्रियापद असणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ तुम्हाला निवडायचं आहे. पर्याय हे आहेत बघा. की, बी आहे खा, सी आहे नी आणि डी आहे मी. कोणतं उत्तर बरोबर असेल? टाइम सुरू. बी हे उत्तर अगदी बरोबर आहे, खा. पुढचा प्रश्न, पर्याय हे आहेत बघा. ए लाच, बी काच, सी वाच आणि डी आहे 5. कोणतं उत्तर बरोबर असेल? टाइम सुरू. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, वाच. पुढचा प्रश्न पाहूया. पर्याय हे आहेत बघा. ए हलका, बी हलला, सी हालचाल, डी आहे हलगर्जी. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, हल्ला. पुढचा प्रश्न बघूया आणि पर्याय आहेत हे बघा. ए रंगला, बी रंगीत, सी आहे रंगीबेरंगी, डी आहे रंगात. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू.
ए हा पर्याय बरोबर आहे, रंगला. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया आणि पर्याय आहेत बघा हे. ए गार, बी घार, सी फार आणि डी आहे मार. कोणता बरोबर असेल पर्याय? टाइम सुरू. डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, मार. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील प्रत्येक प्रश्नातील रिकाम्या जागी कंसात दिलेल्या क्रियापदाचे योग्य रूप असणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न पहिला, सेनापती बापट यांनी सफाईचे व्रत अबोलपणे आयुष्यभर रिकामी जागा आणि कंसात आहे राबवणे. तुम्हाला क्रियापद ओळखायचं आहे. पर्याय हे बघा, राबले, बी आहे राबवतात, सी आहे राबवले आणि डी आहे राबवतील. कोणता अचूक उत्तर असेल? पर्याय टाइम सुरू. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, राबवले. पुढचा प्रश्न बघूया. दुसरा, गावकऱ्यांनी तात्यांच्या वडिलांची म्हणजे दादांची भेट रिकामी जागा घेणे. कोणतं पर्याय बरोबर असेल? पर्याय हे आहेत बघा, घेतल्या, घेतील, सी आहे घेतात आणि डी आहे घेतली. अचूक उत्तर ओळखा. टाइम सुरू. डी हे उत्तर अगदी बरोबर आहे, घेतली. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न तिसरा, जखमी मुलीच्या कपाळावर आलेले रक्त पुसून जखमेवर त्याने पट्टी रिकामी जागा बांधणे. पर्याय हे आहेत बघा, बांध, बी आहे बांधतात, सी आहे बांधल्या आणि डी आहे बांधली. कोणतं अचूक उत्तर असेल? टाइम सुरू. डी उत्तर अगदी बरोबर आहे, बांधली. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न चौथा, मंत्र्यांची गाडी थेट वस्तीवर येऊन रिकामी जागा थडकणे. पर्याय हे आहेत बघा, थडकली, थडकतात, सी आहे थडकवली आणि डी आहे थडकतो. टाइम सुरू.
ए हे पर्याय बरोबर आहे, थडकली. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न पाचवा, सांबर व काळवीट मोठ्या आवाजात ओरडत धोक्याची सूचना रिकामी जागा देणे. पर्याय हे आहेत बघा. ए दिली, बी देतात, सी देतो आणि डी आहे देईल. कोणतं उत्तर बरोबर असेल? टाइम सुरू. बी हे उत्तर अगदी बरोबर आहे, देतात. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक प्रश्नाच्या योग्य पर्यायाची वर्तुळ रंगवा. प्रश्न पहिला, पानवठ्यावरील ओल्या मातीत अनेक पक्ष्यांच्या पाऊलखुणा रिकामी जागा. या वाक्यात पुढीलपैकी कोणते क्रियापद योग्य होणार नाही? पर्याय हे आहेत बघा. ए दिसल्या, बी दिसतात, सी दिसतील आणि डी आहे दिसते. कोणतं उत्तर बरोबर असेल? टाइम सुरू. डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, दिसते. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न दुसरा, ठरले, फसले, बदल, सरळ, ऐकले, ये, आढळले, नाराज, स्पष्ट, चमकले, उमलते, चालणे, पेरणे या शब्दांमध्ये एकूण किती क्रियापदे आहेत? पर्याय हे आहेत बघा. ए 8, बी 9, सी 7 आणि डी आहे 6. कोणतं उत्तर बरोबर असेल? टाइम सुरू. ए हे पर्याय बरोबर आहे, 8. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न तिसरा, पुढीलपैकी योग्य क्रियापद नसलेले वाक्य पर्यायातून तुम्हाला निवडायचे आहेत. पर्याय हे आहेत बघा. मी बंदुकीचा नेम मारला, बी मुंगीला अन्नाचा साठा सापडला, सी भिंतीलाही कान असतात आणि डी आहे त्यांनी त्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवले. कोणता पर्याय बरोबर असेल? पर्याय टाइम सुरू. ए हे पर्याय बरोबर आहे, मी बंदुकीचा नेम मारला. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न चौथा, पुढीलपैकी क्रियापद असणारा पर्याय तुम्हाला ओळखायचा आहे. पर्याय हे आहेत बघा. ए हसरा, बी नाचरा, सी चालत्या आणि डी आहे बसला. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू.
डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, बसला. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न पाचवा, पायाखाली रान घाली सारे या ओळीतील क्रियापद ओळखा. पर्याय हे आहेत बघा. ए रान, बी घाली, सी सारे, डी आहे पायाखाली. तुमचा टाइम सुरू. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, घाली. तर विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.